साधारणतः 2 तासापूर्वीची बातमी आहे की इस्रायल इराण यांचं युद्ध थांबलेलं आहे आणि हे युद्ध आता अमेरिकेनं थांबवलेलं आहे. कुठलंही युद्ध झालं की अमेरिका या युद्धामध्ये येते आणि युद्ध थांबवते आणि याचं सगळं श्रेय हे अमेरिकेला जातं. काही दिवसापूर्वी रशिया युक्रेन युद्ध झालं, या युद्धामध्ये देखील अमेरिका सहभागी झाली. त्याच्यानंतर भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, त्या युद्धामध्ये देखील अमेरिका सहभागी झाली आणि अमेरिकेनं असं सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी हे युद्ध थांबवलेलं आहे आणि त्याचं पूर्ण श्रेय हे डोनाल्ड ट्रम्प यांनी घेऊन गेले. जागतिक स्तरावरती याची मोठी चर्चाही झाली. आता इस्रायल आणि इराणचं युद्ध सुरू होतं. मागच्या 12 दिवसापासून हे युद्ध सुरू होतं आणि या युद्धामध्ये 2 दिवसापूर्वी अमेरिकेनं सहभाग घेतला. अमेरिकेनं इराणवरती हल्लाही केला आणि त्याच्या उत्तरादाखल इराणने अमेरिकेच्या कतारमध्ये असलेल्या सैनिकी तळावरती हल्ला केला आणि कतारमधलं जे अमेरिकेचं सैनिकी तळ आहे ते त्यांनी उद्ध्वस्त केलं. आणि त्याच्या काहीच वेळानंतर घोषणा होते की इराण आणि इस्रायल यांचं युद्ध थांबलेलं आहे आणि हे युद्ध अमेरिकेनं थांबवलेलं आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये अमेरिका हा एक महत्त्वाचा भाग असलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर 12 दिवसापासून युद्ध सुरू होतं. यापूर्वी रशिया आणि युक्रेन यांचं युद्ध झालं, भारत पाकिस्तान यांचं युद्ध झालं. पण या सगळ्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आपण जी संघटना स्थापन केलेली आहे की दुसऱ्या महायुद्धानंतर पुढे कोणतंही महायुद्ध होऊ नये आणि कोणतंही महायुद्ध होऊन तिथे आर्थिक आणि जीवितहानी होऊ नये याची काळजी घेण्यासाठी आपण एक ऑर्गनायझेशन उभं केलेलं होतं. त्या ऑर्गनायझेशनचं नाव होतं युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन. पण रशिया युक्रेन युद्धामध्ये, भारत पाकिस्तान युद्धामध्ये आणि आता सुरू झालेल्या इस्रायल आणि इराणच्या युद्धामध्ये युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनने कोणतीही भूमिका घेतली नाही. त्याच्यामुळे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनला आता कुलूप लावण्याची वेळ आलेली आहे का असं देखील बोललं जात आहे. कारण युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनचा मुख्य उद्देश हा एकच आहे आणि तो म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर जागतिक स्तरावरती असं कुठलंही महायुद्ध होणार नाही, कुठलेही दोन देश हे आमनेसामने येऊन युद्ध करणार नाहीत किंवा दोन देशामध्ये कोणत्याही भूमिकेवरून युद्ध होणार नाही. जगभरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. परंतु या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनने आतापर्यंत कोणतंही युद्ध थांबवलेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. सगळं जे श्रेय आहे हे श्रेय अमेरिका घेऊन जाते आणि त्यातल्या त्यात डोनाल्ड ट्रम्प घेऊन जातात. काही दिवसापूर्वी त्यांनी भारत पाकिस्तानचं युद्ध थांबवलं अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुनीर यांना शाही जेवणाची व्यवस्था देखील त्यांच्या घरी केलेली होती. ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या घरी गेले, तिथे त्यांनी जेवण केलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांची शांततेच्या नोबेल प्राईजसाठी शिफारसही केली. रशिया युक्रेन युद्ध, भारत पाकिस्तान युद्ध आणि आता झालेलं इस्रायल इराण युद्ध या पार्श्वभूमीवरती डोनाल्ड ट्रम्प यांचा असा एक मजबूत दावा झालेला आहे की आता आपल्याला शांततेचं नोबेल मिळालं पाहिजे, कारण माझी भूमिका अर्थातच डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका ही युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनपेक्षा देखील मोठी झालेली आहे. जे काम युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन करू शकलेलं नाही ते डोनाल्ड ट्रम्प यांनी करून दाखवलेलं आहे. अशा प्रकारची चर्चा आता जगभरामध्ये सुरू होईल आणि ते थोडंसं नोबेल प्राईजच्या जवळ जाऊन पोहोचतील. आपल्याला माहीत असेल की अमेरिकेचे यापूर्वीचे जे एक राष्ट्राध्यक्ष होते ज्यांचं नाव होतं बराक ओबामा, यांना देखील शांततेचा नोबेल दिला गेलेला होता. आणि शांततेचा नोबेल दिल्यानंतर त्यांनी जे भाषण केलेलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की जगभरामध्ये युद्ध झाल्याशिवाय त्यानंतरच शांतता प्रस्थापित होत नाही, म्हणजेच युद्ध ही शांततेची पहिली पायरी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. युद्धाशिवाय कुठलीही शांतता प्रस्थापित होत नाही आणि तीच भूमिका किंवा तशाच प्रकारचं वातावरण सध्या कोणी तयार केलेलं आहे तर आपले डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्या डोनाल्ड ट्रम्प यांनी तयार केलेलं आहे की युद्धानंतर आता जग शांततेकडे निघालेलं आहे आणि शांततेचा मार्ग आता मी दाखवणार आहे. अर्थातच डोनाल्ड ट्रम्प हा मार्ग दाखवणार आहेत. म्हणजे हे जे काही सगळं सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन नेमकं काय करते आहे आणि या युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनची सगळी जी सूत्र आहेत किंवा सगळा जो कारभार आहे हा डोनाल्ड ट्रम्प यांच्या हातामध्ये आहे का, हा देखील प्रश्न आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प हे सध्या शांततेची भूमिका घेत आहेत आणि ते जगभरामधले जेवढे काही युद्ध होत आहे ते सगळे युद्ध मी थांबवतो आहे असं दाखवत आहेत. मुळात 2 दिवसापूर्वी अमेरिकेनं इराणच्या विरोधामध्ये भूमिका घेतली, ते इस्रायलच्या बाजूने उभे राहिले आणि अमेरिकेनं इराणवरती हल्लाही केला. हल्ला केल्यानंतर अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्र्यांनी इराणला अशी धमकी दिली की इराणने याचं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करू नये. परंतु इराणने काय केलं तर इराणने अमेरिकेचे जे काही जगभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे सैनिकी तळ आहेत त्यातला कतारचा एक सैनिकी तळ हेरला आणि कतारच्या सैनिकी तळावरती इराणने हल्ला केला आणि हे हल्ला केल्याच्या नंतर अमेरिकेच्या लगेच लक्षात येतं की हा इराण आता काही थांबणार नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी युद्धबंदीची घोषणा केली. इराणला सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की चर्चेला या म्हणून, पण ते काय आले नाहीत, ते काय ऐकणारे नव्हते. पण इस्रायलला आता थांबवलं गेले आणि इस्रायलला थांबवल्यामुळं इराण थांबलेला आहे. अर्थातच याच्यामध्ये जर आपण विजयी भूमिका बघितली तर याच्यामध्ये इराणची विजयी भूमिका आहे असं देखील आपल्याला दिसायला लागेल जर आपण थोडंसं याचं बारकाईनं विश्लेषण केलं तर. त्याचं कारण असं आहे की इराण काही थांबत नव्हता, शेवटी इस्रायलला पाठिंबा देऊन अमेरिकेनं इस्रायललाच थांबवलेलं आहे असं आपल्या लक्षात येऊ शकतं. आणि इराणच्या भूमिकेमध्ये म्हणजे इराणने जी काही अमेरिकेच्या विरोधामधली भूमिका घेतलेली आहे ही भूमिका अमेरिकेला देखील भविष्यात महागात पडू शकते. अशा प्रकारचं वातावरण निर्माण झाल्यानंतर इस्रायलला थांबवलं गेलेलं आहे आणि ह्या युद्धबंदीची घोषणा झालेली आहे. आज 24 जून रोजी हे युद्ध थांबलेलं आहे अशा प्रकारची बातमी एक 2 तासापूर्वी आलेली आहे आणि हे युद्ध थांबल्याचं सांगितलं जात आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवरती युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन कुठे आहे आणि युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या चाव्या या थेट अमेरिकेच्या हातामध्ये आहेत का, हा प्रश्न आपण समजून घेतला पाहिजे. जवळपास 190हून अधिक देश हे युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनचे सदस्य आहेत, पण त्यात त्यांची कोणतीही भूमिका मात्र या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती आली नाही. खरं तर त्यांनी रशिया युक्रेन युद्ध ज्यावेळेस झालं त्याच वेळेस या सगळ्या भूमिका घेऊन जगभरामध्ये शांततेनं आपण बैठका घेऊ, शांततेने चर्चा करू आणि आपले प्रश्न सोडवू अशी भूमिका घ्यायला पाहिजे होती. परंतु असं कुठलंही नोटिफिकेशन, असं कुठलंही पत्र किंवा असला कुठलाही एखादी बाईट देखील युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनने दिलेली नाही. आणि त्याच्यामुळं युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनची जी मुख्य भूमिका आहे ती भूमिका काय आहे हा सध्या प्रश्न विचारला जातो आहे. आणि जर युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन अशाच रोलमध्ये राहणार असेल तर युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनला आपल्याला एके दिवशी कुलूप लावावं लागणार आहे का, हे आपण विचारात घेतलं पाहिजे आणि त्याची चर्चा देखील केली पाहिजे. आपल्याला नेमकं युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या भूमिकेबद्दल काय वाटतं, त्याला खरोखरच कुलूप लावण्याची वेळ आलेली आहे का, आणि युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या चाव्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या हातामध्ये आहेत का, नेमकं आपली भूमिका काय आहे किंवा आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.